Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. सर्वांना निरोगी आयुष्य लाभो हीच माझ्या कृष्णाजवळ प्रार्थना. आणि चला मग आजची मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही माझी पद्धत, तुम्हीही प गोबीचे पराठे नक्की बनवत असाल, पण ही माझी पद्धत एकदा नक्की पाहून जा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी मी इथे छान अशी फ्लावर घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून एका पातेल्यामध्ये पाणी, हा हळद, मीठ टाकून थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जी धुतलेली गोबी आहे ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. छान अशी बॉईल करून घ्यायची. बॉईल करण्यासाठी त्याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आणि बॉईल करायला ठेवायची पाच मिनटं. तोपर्यंत आपलं नॉर्मल असं गव्हाचं पीठ, साधारण मी आता इथे चार माणसांसाठी बनवत होती, तर मी दोन वाटे पीठ घेतलं, मीठ मीठ टाकलं आणि पाणी टाकून त्याचा असा सॉफ्ट असा डो बनवून घेतला, कणिक मळून घेतलं. जसं आपण पोळ्याला मळून घेतो तसंच पोळ्याला मळून घ्यायचं आणि वरतून तेल लावून त्याला पण झाकून ठेवायचं. ठेवल्यानंतर इकडे आपली गोबी पण छान अशी बॉईल झालेली आहे. आता हे आपण गोबीचा lachha paratha बनवणार आहोत. नॉर्मल पराठ्यापेक्षा थोडासा lachha paratha वेगळा असतो, त्यामुळे मी आता ही गोबी बॉईल करून घेतली आहे. तर त्याच्यात छान असं पाणी निथरून घ्यायचं झाऱ्याने आणि नंतर आपल्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं. खूप छान होते असं आपण lachha paratha नॉर्मली आपण जसा बनवतो गोबी खिसून वगैरे, तर हा थोडासा बॉईल करून बनवलेला आहे मी. तुम्ही पुढे संपूर्ण व्हिडिओ पहा. नंतर अशा पद्धतीने पाणी ते निथरून घ्यायचं झाऱ्यावर, म्हणजे गोबीमध्ये कुठले पाणी राहता कामा नये. आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढायचं. तोपर्यंत काय करायचं, आपण एक दोन साधारण छोटे छोटे कांदे कापून घ्यायचे, उभे काप करून घ्यायचे, सात आठ लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आणि कोथिंबीर पण कापून घ्यायचा. कोथिंबीर असं छान बारीक कापून घ्यायचा. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे, त्याच्यामुळे लंबे काप करून घ्यायचे, कारण कांदा मिक्सरमध्ये बारीक होणार आहे. नंतर कोथिंबीर घेतल्यानंतर कोथिंबीर पण स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये काढायचा आहे, म्हणून त्याच्यामुळे तुम्ही जाड जाड कापला तरी चालतो. अशा पद्धतीने कापून घ्यायचा. आता हा कोवळा कोथिंबीर आहे त्याच्यामुळे आणि घरीच लावलेला आहे मी. अशा पद्धतीने कापून घेतल्यानंतर ते सगळं आपलं साहित्य जे आहे, कांदा हे आपण जे कोबी गोबी बॉईल करून घेतली होती त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. बघू शकता गोबी पण छान थंड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये कांदा, आला लसण आणि एक छोटा आल्याचा तुकडा, छोटे छोटे दोन आल्याचे तुकडेसुद्धा टाका, म्हणजे त्याने चव छान येते, खमंग टेस्ट येते. आणि एका प्लेटमध्ये काही पावडर मसाले काढून घ्यायचे. पावडर लाल तिखट, हळद तर आपण गोबीमध्ये टाकले त्याच्यामुळे हळद डबल टाकू नका, जिरा पावडर, धना पावडर आणि गरम मसाला. हे ज्याचं प्रमाण आता मी एक एक चमचा ठेवलेला आहे. जर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तिखट वाढवा. आता मिक्सरमधून बघू शकता ते किती छान बारीक निघलेलं आहे, एकदम त्याची फाईन पेस्ट झाली होती त्याची मस्त अशी. आणि ती काय करायची, थोडीशी सुकवायला ठेवायची, थोडी थंड झाल्यानंतर पराठे बनवायचे, कारण या गोबीला पाणी सुटू शकतं म्हणून अशी पसरून ठेवायची आणि थंड झाल्यानंतर करायची. आता जो आपण कणिक मळून घेतलं होतं छान असा त्याचा सॉफ्ट डो बनवून घेतला होता, त्याची एक अशी पोळीच्या आकाराची लाटी घ्यायची आणि जशी आपण पोळी बनवतो नॉर्मल तशी पोळी बनवून घ्यायची, फक्त तेल न भरता साधारण असं गोल गोल करून त्याला थोडंसं असं पीठ लावून त्याला गोल लाटून घ्यायचं आहे. आता मी काय सांगते, याच्यात दोन पोळ्या बनवायच्या, अशा मोठ्या मोठ्या दोन पोळ्या बनवायच्या आहे, कारण आपल्याला काय करायची ही स्टफिंग आतमध्ये नाही भरायची आहे. ही जी गोबीची स्टफिंग आहे ती आता याला वरतून लावायची आहे. सगळीकडे परसू पसरून द्यायची चमच्याच्या साहाय्याने. चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे पसरून दिल्यानंतर सगळीकडे ती व्यवस्थित लागते आणि टेस्टही भन्नाट येते. आणि वरतून परत एक अशी मी दोन पोळ्या लाटून घेतल्या होत्या आणि ती परत एक अशी ठेवून द्यायची. आता याचा एकच आहे, याला थोडीशी मेहनत लागते, पण खायला खरंच इतर त्या पराठ्यापेक्षा हा पराठा नक्कीच सुंदर होतो. मी दोन प्रकारचे पराठे इथे करून दाखवलेले आहेत. आता चाकू घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्याने आता याचे चार काप करायचे, का म्हणजे याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे चार पराठे बनवायचे, म्हणून त्या पद्धतीने कापून घ्यायचे. हेच आहे, अशा अशाच पद्धतीने lachha paratha बनवतात, म्हणून गोबीचा मी lachha paratha बनवत होते. मग असे चार कापून घेतल्यानंतर एक लाटी परत अशी मधातून गोल गोल करत घ्यायची. बघू शकता तुम्ही, म्हणजे आतमध्ये स्टफिंग आणि वरतून त्याला लेअर मस्त तयार होतो, बघू शकता तुम्ही. आता त्याला असं थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं, पीठ लावायचं, कारण ते हाताला जर लागत असेल तर थोडंसं पीठ लावा त्याला अशा पद्धतीने. नंतर मी परत दुसरी घेतली, दुसरी पण तशीच गोल गोल केली. आता ह्याच्यामध्ये चार पराठे छोटे छोटे तयार होतात मस्त असे. आणि एकाच तव्यावर जर मोठा नॉनस्टिकी पॅन असला, दुसरी पण मी लाटी तशीच बनवून घेतलेली आहे. मुलांना जर टिफिनमध्ये द्यायचं असलं तर असं काही वेगळं दिसलं ना तर ते आवडीने खातात आणि टेस्टलाही भन्नाट लागतं. वरतून मस्त बटर वगैरे तूप लावून तुम्ही तसंही खाऊ शकता. आणि त्याला वरतून परत एक लाटी घ्यायची, वरतून पीठ लावायचं आणि खमंग थोडेसे तीळ लावले मी वरतून, म्हणजे टेस्ट छान येते वरतून तिळाची अशी खरपूस मस्त. नंतर आपलं बेलणं घ्यायचं लाटी आणि छान असं गोल लाटून घ्यायचं हलक्या हाताने, चिपकत असेल तर त्याला थोडंसं पीठ लावायचं. असं लाटून घेतलं मी आणि त्याला थोडंसं ऑइल ग्रीस केलं, कारण पीठ लावलं होतं त्याच्यामुळे. नंतर नॉनस्टिकी पॅनवर टाकून द्यायचं. आता नॉनस्टिकी पॅनवर टाकल्यानंतर तो छान असा भाजून घ्यायचा, दोन्ही साईडनं भाजून घ्यायचा. मी पटापट दोन ते तीन बनवून घेतले होते एक साईडला. बघू शकता एका तव्यावर आपले छोटे छोटे तीन ते चार सहज बसतात आणि व्यवस्थित बी भाजतात पण. नंतर परत त्याला थोडंसं ऑइल ग्रीस करायचं, आपलं ब्रशनंच ऑइल ग्रीस करायचं आणि छान असे भाजून घ्यायचे दोन्ही साईडनं. बघू शकता आता व्यवस्थित भाजलेले आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आपले सगळे. हे गोबीचा lachha paratha, या गोबीचा स्मेलही मारत नाही, कारण आपण ती बॉईल करून घेतलेली असते. वरतून मस्त तूप किंवा बटर लावा आणि सगळीकडे फिरवून एन्जॉय करा. बघू शकता तुम्ही, मी सगळीकडे त्याला ब तूप लावलं मस्त आणि एन्जॉय केला. तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटत ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आणि अशाच पद्धतीने मी दुसरा पण पराठा बनवला होता आतमध्ये स्टफिंग भरून, तो पण बघू शकता. मी अशा पद्धतीने आपण हा स्टफिंग भरून पण बनवू शकतो. Thank you, bye.